नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हुं मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? हा तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल. हा माझ्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं, कशात आहे सर्वात जास्त फायदा? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शंभर टक्के शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं, कशात आहे सर्वात जास्त फायदा? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची भाव पातळी व त्याचबरोबर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा डिसेंबर महिन्यात कापसाच्या भावावरती कसा परिणाम होणार आणि याच्यामुळे डिसेंबर महिन्यात कापसाचा भाव कसा राहणार व अशा परिस्थितीत मग डिसेंबर महिन्यात आपण कापूस विकावा अथवा विकू नये किंवा थांबावं याबद्दल घेऊयात आता अचूक माहिती.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय कापूस भाव तर बघावा लागतील. तर लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय कापसाच्या बाजार भावाचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची बाजारभाव पातळी ही एकोणसत्तर ते बहात्तर सेंटच्या दरम्यान आहे. हा बाजारभाव निच्चांकी स्तरावर आहे. याच्या खाली आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव जाऊ शकत नाही, गेला तर टिकू शकत नाही. आणि याचा अर्थ याच्यामुळे डिसेंबर महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी येऊन कापसाचा भाव पंच्याहत्तर सेंटच्या वर शंभर टक्के येणार याबद्दल दुमत नाही. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात येणाऱ्या या तेजीचा शंभर टक्के परिणाम देशातील कापसाच्या भावावरती होऊन देशातील कापसाचा भाव वाढणार याबद्दल सुद्धा शंका नाही. त्याचबरोबर महायुतीला जे घवघवीत यश मिळालं त्याच्यामध्ये कापूस उत्पादक कास्तकार बांधवांनी हातभार लावला. मराठवाडा, खानदेश, विदर्भ या तिन्ही विभागातील कापूस उत्पादक कास्तकार बांधवांनी महायुतीला भरभरून दिलं. आता कुठंतरी याची परतफेड करण्याची वेळ आहे म्हणून सरकार डिसेंबर महिन्यात कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी काहीतरी खास करू शकते, काहीतरी ठोस निर्णय घेऊ शकते आणि याच्यामुळे कुठंतरी कापसाचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. सोबतच यंदाच्या वर्षी देशात कापसाचं उत्पादन कमी आहे, शिल्लक साठा अजिबात नाही आणि या सर्वांमुळे कापसाच्या मागणी व पुरवठ्यात भविष्यात गॅप निर्माण होणार, कारण जिनिंगवाले डिसेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात कापसाची खरेदी करणार आणि याच्यामुळे कुठेतरी डिसेंबर महिन्यात कापसाचा बाजारभाव सुरुवातीला साडेसात हजार पार, त्यानंतर आठ हजारापर्यंत गेला तरी काय आश्चर्य वाटायला नको. याचा अर्थ डिसेंबर महिन्यात कापसाचा भाव वाढणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यामध्ये कापसाचा भाव आठ, साडेआठ, नऊ पर्यंत सुद्धा जाऊ शकतो, म्हणजे कापसाचं भविष्य हे उज्ज्वल आहे. अशा परिस्थितीमध्ये डिसेंबर महिन्यात कापूस विकावा अथवा विकू नये या प्रश्नाचं उत्तर आहे की जर आपल्याला पैशाची फार आवश्यकता असेल तर आर्थिक गरजेनुसार साडेसात हजाराच्या वर पंधरा डिसेंबर नंतर जेव्हा कापसाचा भाव जाईल त्यानंतर आपण प्रत्येक तेजीवरती आवश्यकतेनुसार टप्प्याटप्प्याने केली कापसाची विक्री तर होईल आपला शंभर टक्के फायदा. पण कापसाचा भाव इथून पुढे वाढणार याबद्दल शंका नाही, दुमत नाही, हे स्पष्ट सांगणं तुमच्यासाठी अत्यंत आहे गरजेचं. तरी देखील आपण विचार करून निर्णय घ्यावा हीच आपणास विनंती. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.